श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का की वाढत्या वयाबरोबर शरीराची काळजी औषधांनी नाही तर स्वयंपाकघरातील काही वस्तूंनी घेतली जाऊ शकते. होय, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की साठ वर्षानंतर कोणते खाद्यपदार्थ तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती केवळ तुमचे आरोग्य सुधारणार नाही तर तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा भरेल. जसे जसे वय साठच्या पुढे जाते तसे तसे शरीरात बदल स्पष्ट दिसू लागतात. जी कामे आपण तासनतास करत होतो तीच कामे आता काही मिनिटातच थकून टाकतात. हाडाची ताकद कमी होते, पचनशक्ती कमकुवत होते आणि लहान सहान आजार वारंवार त्रास देऊ लागतात. कधी कधी तर असेही वाटते की शरीर पूर्वीसारखे साथ देत नाही. अशा वेळी लोक अनेकदा औषधाचा आधार घेतात. पण आयुर्वेद एक अनमोल गोष्ट सांगतो, भोजन ही औषध आहे, अन्न हेच औषध आहे. म्हणजेच जर आपले खाणेपिणे योग्य असेल तर औषधांची गरज खूप कमी पडते. विशेषतः वृद्धांसाठी हा नियम अधिक महत्त्वाचा ठरतो. आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की साठ वर्षानंतर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या नियमितपणे खाल्ल्याने आपण आपले शरीर निरोगी, हाडे मजबूत आणि जीवन ऊर्जावान ठेवू शकतो. एक, दूध, दही, ताक आणि पनीर हाडे आणि पचनासाठी अतिउत्तम. वय वाढल्याने शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता होऊ लागते. यामुळे हाडे कमकुवत होतात आणि सांधेदुखी सामान्य बाब बनते. अशा स्थितीत दूध, दही, ताक आणि पनीर अत्यंत फायदेशीर ठरतात. दुधात भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी वन असते, जे स्नायूंना मजबूत करण्यास आणि हाडाची ताकद टिकून ठेवण्यास मदत करते. दही पचनक्रिया मजबूत करते, ज्यामुळे अन्न सहज पचते आणि गॅससारख्या समस्या कमी होतात. तर ताक पोटातील उष्णता शांत करते आणि ॲसिडिटीपासून आराम देते. दररोज सकाळी किंवा रात्री एक गिलास कोमट दूध पिण्याची सवय लावा. दुपारी जेवणासोबत एक वाटी दही घ्या आणि आठवड्यातून किमान दोनदा पनीरची सेवन करा. दोन, भिजवलेले मेथीचे दाणे मधुमेह आणि सांधेदुखीवर उपाय. वृद्धांमध्ये सामान्यतः मधुमेह, सांधेदुखी, बद्धकोष्ठता आणि गॅसची तक्रार दिसून येते. या सर्व समस्यावर उपाय भिजवलेल्या मेथीच्या दाण्यामध्ये दडलेला आहे. रात्री एक चमचा मेथीचे दाणे पाण्यात भिजवा आणि सकाळी उपाशीपोटी ते पाणी प्या आणि दाणे चावून खा.
हा उपाय केवळ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करत नाही, तर सांधेदुखी आणि सूज देखील कमी करते. यासोबतच ते बद्धकोष्ठता आणि गॅसच्या समस्येपासून आराम देते. मेथीला आयुर्वेदात एक चमत्कारी औषध मानले गेले आहे, जे वृद्धांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तीन. आवळा, दीर्घ आयुष्यासाठी रसायन. आवळ्याला आयुर्वेदात रसायन म्हटले गेले आहे, म्हणजे असा पदार्थ जो शरीराला दीर्घकाळ तरुण आणि निरोगी ठेवतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि लोह मुबलक आहे प्रमाणात आढळते. हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, डोळ्यांची दृष्टी सुधारते, त्वचेला चमकदार बनवते आणि पचनक्रिया सुधारते. इतकेच नाही तर आवळा यकृत डिटॉक्स करते आणि केस गळणे थांबवतो. दररोज सकाळी एक चमचा आवळा मुराब्बा, आवळा चूर्ण किंवा आवळ्याचा रस सेवन करणे अत्यंत फायदेशीर ठरते. चार. सत्तू आणि नाचणी, पोषणाचा खजिना. जसे जसे वय वाढते तसे तसे शरीराला असे अन्न आवश्यक असते जे उच्च प्रोटीन, फायबर आणि कॅल्शियमनं परिपूर्ण असेल. अशा स्थितीत सत्तू आणि नाचणी हे दोन अनमोल घटक आहेत जे वृद्धांच्या आरोग्याला संपूर्ण पोषण देतात. सत्तू शरीराला थंड ठेवण्यासोबत ऊर्जा देखील देतो, जो विशेषतः फळ उन्हाळ्यात फायदेशीर असतो. तर नाचणी कॅल्शियमची उत्तम स्रोत आहे, जो हाडाच्या मजबूतपणासाठी अत्यंत आवश्यक आहे. नाचणी मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील अत्यंत फायदेशीर आहे, कारण ती रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते. सकाळी उपाशीपोटी नाचणीचा शिरा किंवा सत्तूचे सरबत घेणे अत्यंत लाभदायक असते. पाच. देशी तूप, लवचिक सांधे आणि तीक्ष्ण मेंदूचे रहस्य. आजकाल लोक तुपाला लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉलशी जोडणे जोडून खाणे टाळतात, पण आयुर्वेदानुसार विशेषतः वृद्धांसाठी देशी गायचे तूप अत्यंत फायदेशीर आहे. ते शरीराला ऊर्जा देते, पचन मजबूत करते आणि सांध्यामध्ये लवचिकता आणते. यामुळे तूप स्मरणशक्ती आणि बुद्धी देखील तीक्ष्ण करते. दररोज एक ते दोन चमचे देशी तूप आपल्या जेवणात समाविष्ट करा. हे केवळ चव वाढवणार नाही तर आरोग्य देखील सुधारेल. सहा. सुकामेवा आणि बिया, शरीराला आतून मजबूत करा. साठाव्या वर्षा वयानंतर जेव्हा शरीराची ताकद थोडी कमी होऊ लागते, तेव्हा आपण आपल्या आहारात अशा गोष्टीचा समावेश केला पाहिजे जो आपल्याला दररोज आतून मजबूत करेल. याच क्रमाने सुकामेवा आणि बिया अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात.
बदाम, अक्रोड, मनुका, जवस, भोपळ्यांच्या बिया आणि चिया सीड्स हे वृद्ध सर्व वृद्धांसाठी कोणत्याही टॉनिकपेक्षा कमी नाहीत. बदाम आणि अक्रोड मेंदूला सक्रिय ठेवतात, ज्यामुळे वाढत्या वयातही स्मरणशक्ती टिकून राहते आणि मेंदूचे कार्य सुधारते. मनुका शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यास मदत करते, ज्यामुळे अशक्तपणा आणि थकवा दूर होतो. आता बियाबद्दल बोलायचे झाल्यास जवस आणि चिया सीड्समध्ये ओमेगा तीन फॅटी ॲसिड आढळते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. हे केवळ आरोग्यापासून हृदयरोगापासून संरक्षण करत नाही, तर शरीरातील सूज आणि थकवा देखील कमी करते. दररोज सकाळी जर तुम्ही पाच ते सात बदाम, दोन अक्रोड आणि एक चमचा बियांचे सेवन केले तर खात्री बाळगा, तुमच्या आरोग्यात स्वतःच सुधारणा होईल. मनुका रात्री भिजत ठेवा आणि सकाळी खा, यामुळे शरीराला जास्त फायदा मिळतो. सात. हिरव्या भाज्या आणि हंगामी फळे, आरोग्यदायी आणि ताजेतवाने. आता अशा गोष्टीबद्दल बोलूया ज्या आपल्या आसपास नेहमी असतात, पण आपण त्यांना गांभीर्याने घेत नाही. हिरव्या भाज्या आणि हंगामी फळे. दररोजच्या ताटात जर हिरव्या पालेभाज्या आणि मोसमानुसार फळ मिळणारी फळे समाविष्ट केली गेली तर शरीराच्या अनेक समस्या आपोआप दूर होतात. पालक, मेथी, शेवगा यासारख्या भाज्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला आतून स्वच्छ आणि मजबूत बनवतात. तर पपई, सफरचंद, केळी आणि संत्री यासारखी फळे केवळ चवीला उत्तम नसतात, तर पचन देखील मजबूत करतात. फळामध्ये आढळणारे फायबर बद्धकोष्ठतेपासून आराम देते आणि शरीराला हलके ठेवते. दररोज एक वाटी हिरवी भाजी आणि दोन ते तीन हंगामी फळे खाण्याची सवय लावा आणि बघा तुमचे आरोग्य कसे बदलते. आठ. हळद आणि आले, आरोग्य प्रतिकार रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनांसाठी. आता स्वयंपाकघरातील दोन साध्या वस्तूबद्दल बोलूया, ज्या वृद्धांसाठी कोणत्याही चमत्कारी औषधापेक्षा कमी नाहीत. हळद आणि आले. हळदीमध्ये आढळणारे कर्क्युमिन हे एक शक्तिशाली अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहे, जे शरीरातील सूज आणि सांधेदुखी कमी करते. आले पचनशक्ती वाढवते आणि सर्दी, खोकला यासारख्या सामान्य समस्यापासून संरक्षण करते. या दोन्हींना जर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतले तर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होते आणि आजारांशी लढण्याची क्षमता वाढते. दररोज सकाळी कोमट पाण्यात अर्धा चमचा आणि एक चमचा मध मिसळून पिण्यास सुरुवात करा. याशिवाय चहामध्ये आले घाला किंवा आल्याचा काढा बनवून प्या. हे केवळ शरीर उबदार ठेवणार नाही, तर पचन देखील मजबूत करेल. दैनंदिन दिनचर्येचा भाग.
आता काही अतिरिक्त सूचनाबद्दल बोलूया, ज्या वयाच्या या टप्प्यावर तुमच्या दिनचर्येचा भाग बनेल अत्यंत आवश्यक आहे. एक, उपाशी राहू नका. वाढत्या वयात अनेकदा भूक ला कमी लागते किंवा खाण्याची इच्छा होत नाही, पण जास्त वेळ काळ उपाशी राहणे शरीरासाठी हानिकारक असू शकते. दर तीन ते चार तासांनी काहीतरी हलके नक्की खाण्याचा प्रयत्न करा, मग ते फळ असो, सुका मेवा असो किंवा सूप असो. दोन, भरपूर पाणी प्या. वय वाढल्याने तहान लागणारे लागण्याचे कम प्रमाण कमी असते, पण शरीराला पाण्याची गरज तेवढीच असते. दिवसभरात सात ते आठ गिलास पाणी नक्की पिण्याचे प्रयत्न करा. पाणी शरीराला डिटॉक्स करते आणि अवयवांना व्यवस्थित कार्य करण्यास मदत करते. तीन, मीठ आणि साखरेचे सेवन मर्यादित करा. आजकाल उच्च रक्तदाब आणि मधुमेह सामान्य झाले आहे आणि त्याचे सर्वात मोठे कारण आहे जास्त प्रमाणात मीठ आणि साखरेचे सेवन. जर तुम्ही या दोन्हीचा वापर मर्यादित केला तर अनेक आजार दूर राहू शकतात. जर तुम्हाला साठ वर्षानंतरही औषधावर अवलंबून राहायचे नसेल तर आपल्या खाण्यापिण्याला औषध बनवणे आवश्यक आहे. वर सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणात समाविष्ट केल्या तर केवळ शरीर मजबूत राहणार नाही, तर तुमचे मनही प्रसन्न राहील. लक्षात ठेवा, औषध कधीही अन्नाचा पर्याय होऊ शकत नाही, पण अन्न जर योग्य असेल तर ते औषधाची गरजच संपवू शकते. तर मैत्रिणींनो, चला आजपासूनच आपल्या ताटात या अनमोल खाद्यपदार्थांना स्थान द्या आणि आपल्या जीवनाला एक नवीन दिशा द्या. एक दीर्घ आयुष्य, चांगले आरोग्य आणि आत्मिक संतुलनाची दिशा. तर मैत्रिणींनो, आजची आजची तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.